नमस्कार.
लय लोक आला आज.
हो.
तुमच्या भागातलं मैदान.
हो, जवळ आहे मैदानात.
पहिलवान बादल आहे का?
हो.
आज बादल लय दिवसानं आणला.
त्याच्या पायाला लागलं होतं ना, आता क्लिअर झाला पण.
काय झालं होतं?
पायाला ती चोराडा थटलं नव्हतं का पुढे जाऊन?
हां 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 तुम्ही मला वाटते फायनल पावला नाही.
फायनलला पळवलं.
आज कसं काय नियोजन आहे बादलचं?
घरचीच गाडी.
हीच गाडी?
हो, घरची गाडी.
ही गाडी चांगली पळते.
हो, चांगली.
गोलात असते गाडी काय. बादल पब्लिक न पहिलवान आत.
हो, आत.
शुभेच्छा तुम्हाला. मला वाटते ही गाडी गुलाल किती झाली तो घरच्या गाडी तुमच्या?
गुलाल दोन वेळा पळवली, एकदा मग सीमेला मार खाला आणि एकदा एक नंबर केला.
मग चांगली गाडी पळते.
हो, चांगली गाडी पळवली.
तुमच्या भागातलं मैदान पहिलंच मैदान आहे का तुमचं?
मैदान भागातलं पहिलंच मैदान.
शुभेच्छा तुम्हाला. काय?
नमस्ते.
काय नाव आपलं?
धीरज सुभाष खोळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
माऊलीला.
माऊली. कोणत्या गावचा हो माऊली?
माऊली खुद्द जालन्याचा.
जालन्याचा. तिकडून आलाय का आपलं इथं होता?
नाही, इथं होतं.
इथंच आहे.
बारामती हां.
इकडं गुलाल बिलाल झालं का नाही?
हो, भरपूर.
झालं कुठे कुठं?
सेकंदा गुलाल झाले ते आणि इथं आपले सासवडला जे मोठं मैदान झालं तिथं क्वार्टर फायनल खायचं.
होय. कोणते खांदे पोहोचतो?
दोन खांदे.
दोन खांदे.
हा.
आज कसं काय नियोजन केले, कोणासोबत?
आज आहे, इथलाच बैल आहे.
इथलाच आहे. चांगलं नियोजन असेल.
हा, नियोजन चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान. काय नाव आपलं?
महेश मुळीक.
आज कुणाला घेऊन आलाय?
निशान. निशान.
निशान.
सुंदर.
हे निशान आणि ह्याचं नाव काय?
सुंदर आदत आहे.
आदत आहे का?
हा, सुंदर.
आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन घरचीच गाडी आहे.
हीच गाडी आहे?
हा.
पहिली पळावली का पहिलंच मैदान ह्या गाडीचं?
पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान ना?
काली.
ओपनला आणलाय आज आदत हा?
हो, पण
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय नाव आपलं?
बापू पाटोळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बादल.
बादल. कोणत्या गावचा हो बादल?
रोडे.
एवढे मग इथलंच आहे तुम्ही हा? आज कसं काय नियोजन आहे बादलचं, कोणासोबत आहे?
आज इथलं कारवेरला बैल.
इथलं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रामचंद्र कदम.
आज कुणाला घेऊन आलाय?
बिरजा वस्तात.
ठीक आहे. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आम्ही कोकणात पहिल्यांदाच.
कोकणातून लांबून आलाय?
होय.
कोणतं गाव?
चिपळूण कानेपिंपरी.
लांबून आलाय. कधी निघाला होता?
सकाळी 4 वाजता.
सकाळी निघाला होता.
होय.
पहिलंच मैदान इकडचं?
इकडचं पहिलाच मैदान.
पहिलं?
कुशेगावी गेलो होतो आम्ही, पण पहिल्यावरती राखायला होते म्हणून तो इथली मैदान खेळत आलो.
हा. हां हां लांबून.
या वेळेला का म्हणजे सातारा जिल्ह्यातला पहिलाच मैदान.
पहिलंच मैदान ना?
पहिलाच मैदान.
आज कसं काय नियोजन आहे बैलांचं? का हीच गाडी आहे?
गाडी घरची जागा.
हीच गाडी आहे. चांगलं नियोजन केलंय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद तुम्हाला पण.
सिकंदर कुठल्या गावचा आहे? भोरचा सिकंदर. आज कुणा संग पाहणार आहे?
आज इथलंच बाबा, कराडमधला बैल आहे.
कारण मधला आहे. काय नाव बैलाचं?
बैलाचं नाव नाही माहिती अजून, ती पोरं आणणार.
होय.
हा.
फायनल झालेलं दिसतंय का नाही अजून?
फायनल झाले.
झाले ती हा? उजवीनं पळतोय.
उजवी डावी दोन्ही.
दोन्ही साईडनं ना?
दोन्ही साईड, दोन्ही दोन्ही खांदे.
काय नाव बैलाचं?
तुफान.
तुफान. या कुठल्या गावचा?
आळंदी महत्वाची.
होय. आज कुणा संग पाहणार आहे?
राजा 90.
होय, राजा 90 90. एक मिनिट, डबल व्हिडिओ.
आजच्या वडगाव मैदानात शिरसोडीची रायफल मैदानात दाखल झाली बघा, हिंदकेसरी रायफल.
आज कुठली बैल आणली?
नीरा एक्सप्रेस संग्राम.
नीरा एक्सप्रेस संग्राम. संग्रामला काय तुम्ही हे करता गुलाल?
हो.
आज किती वाजता हल्ल्याला घरात?
4 वाजता आलो.
चारला हल्ल्याला?
हो.
लय लवकर हल्ला. किती वेळ लागला इथे यायला?
3, 3:30.
होय. आज पायऱ्याचं नियोजन?
बाबू.
होय. राजा आहे?
नाही.
मग चिक्या का त्यांनी केले हो नियोजन? बर बर, चालतंय. हा, त्याचं काय नाव?
सरदार.
तो सरदार कुठल्या गावचा?
खंडोबाची वाडी.
खंडोबाच्या वाडीचा सरदार. आज कसं नियोजन लावले?
आज इथलं वासरू.
इथलंच वासरू आहे?
दुसरं हो.
दुसऱ्या वासर संघ. आज माती जरा नाही की शेडजी?
आहे, पळते वासरू.
मोठा आहे का वासरू?
हो, चांगलं वासरू.
मोठ्या मापाचा आहे? चालतंय. फायनल झालीत का आपल्या बैलाचं?
फायनल नाही.
नाही झालं अजून?
चार बैला झाले फायनल.
होय. छोटा किसना कुठल्या गावचा?
मासोली.
मासोलीचा. आज कोणा संग पाहणार आहे? आज पायरा कसा केलाय मग?
पायरा आहे बरा.
बरा आहे?
बरा आहे पायरा.
होय.
पायरा नाशिक एक्सप्रेस बालमा आहे.
भलमाय.
हो.
चांगला बैल केला पायरा. तो बी बावरा बैल आहे चांगला, एक नंबर पळतो. आज ह्याला डावीने टाकताय?
डावीनं दोन्ही खांदी पळतो बैल.
दोन्ही खांदी पळतोय ना?
दोन्ही खांदी पळतो.
चालतंय. बाब्या.
बाब्या.
कुठल्या गावचा?
खरसुंडी.
खरसुंडीचा बाब्या. डावी साईडनं पळतोय. फायनल झाली ती बाब्याच. आज कसं लावलंय पायऱ्यात नियोजन?
पायऱ्यात नियोजन शेटने गेले.
शेटनी केले? कुठे आहेत शेट? शेट तिकडे गेले होय. कसं पायऱ्यात नियोजन लावले, काय सांगितले का नाही शेट? शेट तिकडे गेलं का? फाट्या बघायला गेलं असतील.
गेले.
हा पण गोधन. मित्रांनो, गोधन काले डेअरी फार्म यांचा बुलेट मैदानात दाखल झालाय बघा. आज कसं नियोजन लावलंय मग?
पळणार आहे आम्ही याच्यावर.
कोणाबरोबर?
ड्रायव्हरांनी पैरा केलाय.
ड्रायव्हर कोण असते ह्या गाडी बुलेटची?
रवी ड्रायव्हर काली.
हा?
रवी ड्रायव्हर काली.
रवी ड्रायव्हर काले असते ती. लय दिवसात बैल बाहेर काढला का?
हो, नाही ना, आहे की मैदानात कोकरोडात राहिलो काल, इथं 600 रुपयाला पळालो.
होय. सारखा पळतोय मग.
हो.
तो सुंदर आहे. कुठल्या गावचा आहे सुंदर?
नेमचा.
तुमचा सुंदर. आज कसं आहे नियोजन पायऱ्याचं?
आज 600 रुपयाच्या पहिला शंभू शंभू.
शंभू आहे होय. बाबा, त्या दिवशी बी आपली गाठ पडलेली कोरेगावात गाव. शंभू बरं केले.
हो.
ही गाडी आधी पळवली का?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे. चालतंय. काले यांची वायर पण मैदानात दाखल झाली. वायरच नाही ना वायर. बैलाचं वय किती झालं हो अभि?
काय सर, 5-6 वर्ष.
6 एक वर्ष झाली ना? 6 वर्षात बरंच फायनल घेतलंय ना?
हो, बऱ्याच ठिकाणी राहिला.
उजवीनं पळतोय ना आपला?
दोन्ही खाली पळतो.
दोन्ही खांदी. आज पायऱ्याचं नियोजन?
आज हाय, चांगला आहे नियोजन.
तुमच्या भागातलं मैदान आहे आज.
हो, हाय, चांगलं नियोजन आहे दिसत.
काय वाटीत पळतो ना ह्यो?
हो, चांगला पळतो बैल.
चांगला पळतोय ना?
चांगला पळतो.
पहिलंच मैदान असेल भागात.
हो, भागातलं पहिलं मैदान आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सुंदर.
सुंदर. ह्यो कुठल्या गावचा सुंदर? नांदवळचा सुंदर. आज पायऱ्याचं नियोजन?
पायऱ्याचं नियोजन शेटलाच माहिती.
शेटनी केले?
हो.
तुम्हाला नाही सांगितलं?
गोंडा भावना.
गुंडा भाऊ नांदवळ. किती बैल आहेत दावणीला त्यांच्या?
आत्ता धावणीला पाच आहेत बैल.
पाच आहे ती ना? सगळ्यात जास्त दावणीला त्यांच्या बैल असतात पहिल्यापासून.
हो.
आहे का ना?
हा, या सीझनला कमी आहेत.
कमी केली आत्ता, 10 एक असायची ती.
हो, असतात 10-15च्या वर असतात.
हो हो. आज कुठल्या खांदी पळतोय?
हो, दुई खांदी.
दुई खांदी आहे ना? चाल.
नमस्कार.
तो बैल ह्याचा आहे?
बुलढाण्याचा.
फायनल लय केलं इथं आल्यापासून.
हा.
टॉपच्या मैदानात राहतोय बैल.
टॉपचं मैदान.
बैलाला स्पीड आहे भरपूर तुमच्या. एक नंबर केलेला तेव्हा पेडगावात आपण मुलाखत घेतली.
एक नंबर केला होता.
पुसेगावात बी राहिला.
पुसेगावात गुलालात राहिला.
हा, आज पायरा कसा लावलाय मग त्याचा?
आज त्याचा पायरा चांगला आहे बब्यासोबत.
कुठला बाब्या?
छोटा बाब्या.
छोटा बाब्या बरं. होय, चांगला पायरा केला.
जो बकासूर सोबत पळाला होता पेडगावला.
हा.
त्याला आणि आमचीच दोघांचीच गाडी घातली होती.
हा, बरोबर.
सामना झाला होता निकाल तुमचा आहे.
सामना झाला होता, बरोबर.
बैल तुमचं नाव करणार आहे ह्या भागात आज.
चला, बरं आहे, चांगलं होईल, तुमचा आशीर्वाद लागेल.
काय ह्याला आणला? ह्याचं काय नाव आहे?
जलवा.
जलवा आहे ना? जलवा कुठल्या खांदी पळतोय? उजवी ना? आज कसं पायराच केलं नियोजन?
काय घरची गाडी आहे आमची, वरून पाठवू मायनस आपल्या किस्मत.
किस्मतन ही पळवणार आहे. आधी पळवलेली का?
नाही पावली आधी.
हा, चालतं. त्यांचा सुंदर दाखल झालाय बघा मैदानात. बॉस, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
प्रसाद शिंदे.
होय. किती वाजता हल्ल्याला सकाळी?
5:30 वाजता.
5:30ला हल्ल्याला. तिथनं येण्याच पुरं ना डायरेक्ट कात्रजपासून?
नाही नाही, नांदगाववर.
होय. आज कसं नियोजन कसं लावलंय?
तात्यांनी केले.
तात्या अजून नसतील आलं?
येतात.
मागणं येते ती का? शेंद्रकर आहे ती की? बसली ती गाडीत आता.
आहेत की, आले ते.